छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे बावीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान महानगरपालिका शाळांमध्ये शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने या सप्ताहाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाकडून महानगरपालिकेतील सर्व शाळांमध्ये बावीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान शाळेमध्ये शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्याचे आदेशित केले गेले होते आणि त्याप्रमाणे रविवारी महानगरपालिका प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय इंदिरानगर बायजीपुरा शाळेमध्ये शिक्षण सप्ताह समारोह निमित्त मुला मुलींसाठी वृक्षारोपण आणि विविध स्पर्धा, संगीत, नृत्य त्याचबरोबर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी प्रत्येक खेळामध्ये सहभागी होऊन मनसोक्त आनंद लुटला. विविध कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर मुला आणि मुलींसाठी शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण नरवाडे यांच्या वतीने स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये कल्पना खामगावकर, पल्लवी श्रीखंडे, जयश्री शिंदे, सरिता वामन, स्मिता नाईक, सर्व बालवाडी शिक्षिका उमेश गायकवाड, प्रथमेश सातपुते, रोहन टाक या सर्व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यामध्ये शाळेचे कर्मचारी ज्योतिताई शिंदे, मीराबाई सपाटे, विजेंद्र गवई, जितेंद्र अहिरे आदींचा सहभाग होता.